कोविडनंतर बरेच नवीन नवीन आजार बघितले. तर कोविडच्या दरम्यान वापरलेली सगळी स्टिरॉइड्स. कोविडनंतर आपण बरेच नवीन नवीन आजार बघितले, म्हणजे पांढरी बुरशी, ब्लॅक फंगस, म्युकरमायकोसिस आणि त्याच्याबरोबरीनं आणि एक आजार इंट्रोड्यूस झाला, म्हणजे तो जुनाच आहे पण प्रकर्षानं जाणवायला लागला, तो आजार म्हणजे एव्हीएन, अवॅस्क्युलर नेक्रोसिस किंवा त्याला ऑस्टिओनेक्रोसिस म्हणतात. साध्या सोप्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर हाडाचा रक्तपुरवठा कमी झाल्यामुळं तिथल्या पेशी मरतात आणि त्याच्यामुळं हाड कुजायला सुरुवात होते आणि मग पेशंटला प्रचंड वेदना वगैरे सुरू होतात. ह्याचं मेन रिझन काय, तर कोविडच्या दरम्यान वापरलेली सगळी स्टिरॉइड्स. स्टिरॉइड्सचं मेन साईड इफेक्ट काय आहे हे अगदी लहान मुलांना सुद्धा माहिती आहे की स्टिरॉइडमुळं तुमची हाडं ठिसूळ होतात. हाडांपर्यंत जाणारा रक्तपुरवठा खंडित झाला की हाड मरायला सुरुवात होते, हाडाच्या पेशी मरायला सुरुवात होतात आणि मग तुम्हाला एव्हीएन स्टार्ट होतं.